आज राज्याचे मंत्री श्री धनंजय मुंडे यांनी माझ्याकडे आपला राजीनामा दिलेला आहे. त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि पुढील कारवाई करता तो माननीय राज्यपाल महोदयांकडे पाठवलेला आहे. त्यामुळे मंत्री धनंजय मुंडे यांना राजीनामा स्वीकारून या ठिकाणी मुक्त करण्यात आलेलं आहे. आज महाराष्ट्र के मंत्री श्री धनंजय मुंडे, इन्होंने अपने पद का इस्तीफा मुझे सौंपा. मैंने ये इस्तीफा स्वीकृत किया है और अगली कारवाई के लिए मैंने ये इस्तीफा राज्यपाल जी के पास भेज दिया.
या फोटोंबद्दल त्यांना माहिती होतं का, देवेंद्र फडणवीसांना?
चार्जशीट तयार होताना हे चार्जशीट मधले फोटो आहेत. चार्जशीटमध्ये सगळे पेनड्राईव्ह आहेत, सगळे व्हिडिओज आहेत. हे मंत्रालयातल्या ज्येष्ठ मंत्र्यांना माहीत नाही, त्यांना विश्वासात घेतलं गेलं नाही, असं कधी झालंय काय? कुठलेही चार्जशीट आणि कुठलाही दाखला जो कोर्टात दिला जातो तो सरकारच्या वतीने अधिकारी देतात. It is on behalf of the government. गव्हर्नमेंटला माहीत नाही असं कसं होऊ शकतं? आणि मग एवढ्या निर्दयी हत्येचे फोटो हातात असताना तुम्ही त्यांच्याबरोबर कॅबिनेटमध्ये चहा, वडे, समोसे, खिचडी हे सगळं खाता. अरे एवढ्या निर्दयी, एवढ्या क्रूर हत्या झाल्या असताना तुम्ही त्याच्यावर बसू कसे शकले? तुम्ही महाराष्ट्राची द्रोह केलाय, महाराष्ट्रापासून हे फोटो लपवून ठेवले आणि आता जेव्हा तुमच्या लक्षात आलं की हे फोटो आपल्या अंगावर येणार तेव्हा राजीनामा झाला. आणि त्या राजीनामाचं गांभीर्य तुम्ही किती प्रयत्न केला तरी आता हा चिकटलेला डाग निघू शकत नाही. जो बूंद से गई वो हौद से नहीं आएगी. दुसरी गोष्ट, हे जाणून बुजून कोणाला तरी सांगायचं की तुम बात करो औरंगजेब के बारे में, मग सभागृहात आणायचं. हे नाटकं बंद करा हो, बंद करा ही नाटकं. औरंगजेबाबद्दल स्तुती सुमन गाणारा माणूस महाराष्ट्रात नाही, हिंदू अथवा मुसलमान. आमचा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा अपमान होतोय, इंद्रजित सावंतांना धमकी दिली जाते, कुठे आहे तुम्ही? ते कोरटकरला पोलीस संरक्षण देता, काढा पोलीस संरक्षण आणि फिरू द्या त्याला एकट्याला, आम्ही बघतो काय करायचं ते.
11 दिवसातच जामीन देण्यात.
सीएम सर, ह्या धनंजय मुंडेच्या राजीनाम्याच्या बाबतीत सीएम सरांनी याला यापूर्वी देखील दोन वेळा राजीनामा देण्यासाठी सांगितलं होतं, मात्र अजित पवार आणि त्यांच्या मंत्र्यांनी हे ऐकलं नाही.
मी नाही रे बाबा सीएम. आम्हाला असं आहे की शेवटी CM is the boss.
Awhad साहेब, या राजीनाम्याची चर्चा करण्यासाठी उपमुख्यमंत्र्यांच्या देवगिरीवर जाऊन ही चर्चा झालेली आहे. एकूणच सगळं कॅज्युअली घेतलं गेलं का या राजीनाम्याच्या संदर्भात?
मला हेच कळत नाही की म्हणजे त्यांच्या घरी जाण्याचं कारण काय? का अजितदादा आग्रही होते राजीनामा घेणारच नाही म्हणून? हे काय महाराष्ट्राला कळणार नाही, हे आतल्या गोष्टी आहेत. पण प्रश्न आहे की 80-90 दिवस हे फोटो सगळ्यांना माहिती होते मंत्रिमंडळातल्या. मग तुम्ही या मंत्रिमंडळातल्या फोटो माहीत असणाऱ्यांना विचारतो, तुम्हाला हृदय नाहीये का? इथे हृदयाच्या जागी दगड ठेवलाय का? अरे त्याच्या मुलाबाळांचा तरी विचार करा. आणि आता महादेव मुंडेची बायको बसली उपोषणाला, तिला तरी न्याय द्या. रामकृष्ण बांगरांना बोलवून घ्या, त्याला न्याय द्या. किशोर फडच्या आई वडिलांना बोलवून घ्या, त्याला न्याय द्या. बापू अंधाळेच्या मर्डर केसमध्ये न्याय द्या. अशा मी 15 मर्डर केस संध्याकाळपर्यंत देतो आणि मी अपील करतो गव्हर्नमेंटला की तुम्ही हे गुन्हे दाखल करा आणि न्याय द्या.
आव्हाड साहेब, तुमच्याकडे माहिती जी असते बऱ्याच अंशी बिनचूक माहिती असते. कृष्णा आंधळे जिवंत आहे की त्याचा?
कृष्णा आंधळे जिवंत नाही, त्याचा मर्डर झालेला आहे.
स्पेशल चहा, जेवण, त्याला हतकड्या नाही का? का नाही? मला खरंच कळत नाही. राजीनामा बिजीनामा जाऊ दे खड्ड्यात, मला नाही पडली आहे कशाची. मला असं वाटतंय या माणसाला बडतर्फ करा. 10 वर्ष संघटित गुन्हेगारी यांच्या माणसाने केली. आणि खरं तर मी आत्ता थोड्या वेळात प्रेस कॉन्फरन्स घेणार होती आणि एक पुरावा दाखवणार होते, पण त्याच्या आधीच आता माध्यमांचे सगळ्यांचे मेसेजेस आले की नाही, मुख्यमंत्र्यांनी त्यांचा राजीनामा घेण्याचे आदेश दिलेत. कसला राजीनामा? का मुख्यमंत्र्यांना एका ओळीत सांगता येत नाही की हा मंत्री मला नको? का सांगता येत नाही? आणि कधी या संवेदना या राजकारणात परत येतील?
ताई, तुम्ही काही पुरावे दाखल करणार होतात, नक्की ते पुरावे काय आहेत, तुम्ही दाखवू शकणार आहात का? कारण की या संबंधित पुरावे होते.
आता नाही करू शकणार आहे, कारण मला ते करायला तयार करायला अर्धा तास हवा होता, पण झाला नाहीये. पण आता याच्या पुढे पुराव्याची खरंच गरज आमच्याकडनं ठेवू नका हो, खरंच आमच्याकडनं ठेवू नका. आम्ही सगळं शोधून शोधून तुमच्या पुढे मांडतो, पुरावे मांडतो. मग आधी म्हणे पुरावे मिळाल्याशिवाय राजीनामा नाही, मग सिद्ध झाल्याशिवाय राजीनामा नाही. काय तुम्ही काय लॉर्ड लागलायत आमचे? तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, लोकप्रतिनिधींसारखे वागा अजित पवार. तुम्हाला सगळे सांगतायत, पुरावे दिलेत आणून, तरी सुद्धा तुम्हाला राजीनामे घेता येत नाहीत.
बास झालं आता हे सगळं, बास झालं तुमचं घाणीचं आणि गलिच्छ राजकारण. नकोय मला त्या ह्याच्या पुढे ते नकोय मला.
ताई, पण तुम्हाला काय वाटतं, का यांचा राजीनामा घेत नसेल? काय एवढे महिने झाले आज?
सगळे तसेच आहेत ना, सगळे तसेच आहेत. सगळ्यांना आपापल्या लोकांना वाचवायचंय. हे सगळे जण येणार, घाण करणार, पैसे खाणार आणि आपण बघत राहायचं सगळ्यांनी. वर काही बोलायचं पण नाही यांना.
पण फोटो व्हायरल झाल्यानंतर आज मुख्यमंत्री सांगतात राजीनामा घ्यायला.
बरं
त्याच्या
एक्झॅक्टली. आणि मुख्यमंत्री जे गृहमंत्री पण आहेत त्यांना माहिती नव्हतं, सीआयडीने त्यांना सांगितलं नसेल की असे सगळे व्हिडिओ आहेत, असे सगळे फोटो आहेत, सांगितलं नव्हतं तरी तुम्हाला एवढा वेळ लागतोय राजीनामा घ्यायला. तरी त्या कराडचा सीसीटीव्ही बंद होता जेलमधला, तरी त्याला सगळी सरबराई त्याची होत होती. काय समजता तुम्ही सामान्य माणसांना? समजता काय हे शासन? काय समजतं आम्हाला? आम्ही भिकारी आहोत, थर्ड क्लास लोक आहोत की आमचं चिडून कोणी गेलं तरी त्याच्यावर कोणी कारवाई नाही करणार.
ताई, आज अधिवेशनाचा
किती कंटाळा येतोय, राग येतोय मला सगळ्यांचा.
दुसरा दिवस आहे आणि आज जरी ते राजीनामा,
आता मला नको राजीनाम्यावर प्रश्न. मला असं वाटतं या माणसाला उचलून फेकून द्या, फेकून द्या त्याला, बस. धन्यवाद.
ताई, एक शेवटचा प्रश्न, आज जरी त्यांनी राजीनामा नाही दिला तर अंजली दमानिया यांचा पुढचा पाऊल काय असेल?
भूमिका काय?
मी पूर्ण महाराष्ट्राला आवाहन करेन, यांचं हे जे चाललंय ना सो कॉल्ड अधिवेशन, ते अधिवेशन करण्याच्या पात्रतेचे कोणीही मंत्री नाहीत. उद्या सकाळी जर आज यांचा आत्ता राजीनामा नाही, बडतर्फ केलं गेलं नाही ना, पूर्ण महाराष्ट्राला जे जे लढले, जे जरांगे पाटील, अमुक तमुक जे जे लढले आणि जे सामान्य लोक लढले, सगळ्यांना माझा हात जोडून निवेदन आहे, उद्या सकाळी आपण अधिवेशनावर पोचायचं, यांचं अधिवेशन बंद पाडायचं, आपण बंद पाडायचं. बास झालं. ही लोकशाही नाही. लोकशाही लोकांची असते, लोकांसाठी असते. ही लोकशाही म्हणताच येत नाही, ही राजेशाही आहे आणि ही राजेशाही बंद पाडायची आपण. मी आव्हान करेन की उद्या सकाळपर्यंत, म्हणजे आज जर याचं हे बडतर्फीचे आदेश नाही आले तर उद्या सकाळी यांची संसद आपण बंद पाडायची.
ताई, तुम्ही सुरुवातीपासून या प्रकरणात मोठे खुलासे केलेत, मोठे पुरावे, सबळ पुरावे दादांना दिले, अजितदादांना दिलेत आणि मुख्यमंत्र्यांना पण दिलेत.
सगळ्यांना देऊन झाले, डीजी, एडीजी, सीएम, डीसीएम, लोकायुक्तांना लिहिलं, ECI ला लिहिलं, सीजेना लिहिलं, आणि काय करणार, काय करणार, तरी त्यांना काही फरक पडत नाही. घोटाळे काढले, चौकशीचे आदेश नाहीत, काही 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 नाही. कारण सगळ्यांना पैसे खायचे आहेत, हा खातोय थोडे, मग ते थोडेच पैसे आहेत, मी थोडे जास्त खाईन, हे जे सगळं चाललंय ना, आता सामान्य माणसांनी करायचं काय? कष्ट करतो आपण, सगळेजण कष्ट करतो, कष्ट करून पैसे मिळवतो, 30% टॅक्स भरतो आणि हा टॅक्स हे सगळे खाऊन टाकतात.
उठतो तो खाऊन टाकतो, उठतो तो आपल्याला मारतो, चिरडतो, खून पाडतो. पोलीस स्टेशनमध्ये जातो, पोलीस दखल घेत नाही. पोलिसांना पण हफ्ते पाहिजेत, अमुक पाहिजे. हे लोक खंडणी मागणार. लोकांनी बिझनेस करायचे कसे? तिथल्या लोकांचे मला मेसेज आहेत की आमच्याकडनं हफ्ते मागितले जातात, खंडणी मागितली जाते. पोलीस स्टेशनमध्ये गेलं, पोलीस रेकॉर्ड करत नाही. आपल्याला ना सिस्टमिक सुधार करण्याची गरज आहे, अख्ख्या सिस्टमला नीट करण्याची गरज आहे, सगळ्यांची डोकी ठिकाणावर आणण्याची गरज आहे. असा देश आपण आपल्या मुलांसाठी ठेवणार का, हा प्रश्न प्रत्येकाने विचारला पाहिजे, प्रत्येकाने. आणि लढायला शिकायला पाहिजे. घरात नका बसू. काय उखाडणार आहे ती माणसं? काल ते धनंजय मुंडे म्हणतायत की माझ्या विरुद्ध जे जे बोलले त्यांना मी नीट धडा शिकवेन. शिकवा, मी तुम्हाला ओपन चॅलेंज देते. मला जो धडा शिकवायचा शिकवा, जो जे करायचंय करा. असेल हिंमत तर बघू आपण. सगळ्यांविरुद्ध लढण्याची ताकद ठेवते मी, ताकद ठेवते.
काही तुम्ही सबळ पुरावे दिले होते, मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी तुम्हाला आश्वासित केलं होतं की मुख्यमंत्र्यांसोबत भेटून या प्रकरणात पूर्ण जो सोक्षमोक्ष लावला जाईल तो एकंदरीत केला जाईल, पण अजूनही टोलवा टोलवीच पाहायला मिळते.
ते टोलवा टोलवीच करणार, त्याच्याकडनं अपेक्षाच का ठेवायची? का अपेक्षा ठेवायची की ते धनंजय देशमुखला न्याय देतील? का अपेक्षा ठेवायची की ते दोन मुलांना? सगळेजण गेले होते सीएमना भेटायला, खरं सीएमनी त्यांच्या घरी जायला हवं होतं, त्यांच्या घरी जाऊन घ्यायला पाहिजे होतं, पण नाही गेले कोणी, ते नाही गेले. का नाही गेले? आणि त्यांना आश्वासन तिथे गेल्यानंतर तरी दिलं होतं की आम्ही त्या मुलांची म्हणजे तुम्हाला न्याय देऊ. असा न्याय 3-3 महिने लागतात तुम्हाला. आणि हे सगळं तुम्हाला सगळ्यांना माहिती होतं. 10 प्रत्येक त्यांच्या मीटिंगमध्ये हे सगळं जेव्हा मांडलं होतं, कारण त्यांनी ते व्हिडिओज कदाचित बघितलेले होते, कारण हे व्हिडिओ कुठल्या तरी एका ग्रुपवर टाकलेले होते. आणि तरी यांना डायलॉग सुचतात. त्यांच्या पब्लिक मीटिंगमध्ये हा माणूस डायलॉग्स मारतो आणि एवढं माहिती असून त्या थर्ड क्लास परत धनंजय मुंडेंना भेटायला जातो 2-2 वेळा. हे यांचं राजकारण. बास यार, बास आता. आता खरंच माझ्याच्या नाही बोलवणार, प्लीज नको बोलूया.
राहणार नाही. हा विषय अत्यंत ह्युमन विषय आहे, माणुसकीच्या दृष्टीने महत्वाचा विषय आहे. मला आपण प्रश्न विचारणार आहात त्यापूर्वी मी हे सांगते की काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले संतोष देशमुखांना मारण्याच्या संदर्भातले. मला त्याच्याविषयीची माहिती नाही, पण इंस्टाग्रामवर मी फक्त एक पोस्ट पाहिली. ते व्हिडिओ उघडायची किंवा बघायची माझी हिंमत देखील झाली नाही, कारण ज्यांनी त्यांना एवढ्या अमानुषपणे मारलंय आणि एवढ्या अमानुषपणे मारून त्याचा व्हिडिओ केलाय त्यांच्यामध्ये जेवढी निर्मनुष्यता आहे किंवा ह्या व्हिडिओचा काहीतरी आपल्याला वापर करायचा असा काहीतरी कोणीतरी प्रयत्न करत असेल, त्याच्यामध्ये पण जी निर्मनुष्यता आहे ती माझ्यामध्ये नाही, ते बघण्याची माझी हिंमत नाही. संतोष देशमुखांचा हत्येनंतर मी पहिल्यांदा मुख्यमंत्री महोदयांना पत्र दिलं होतं आणि 12 डिसेंबरला मी याच्यावर संपूर्ण भाषण माझं आपण पहा ऑनलाईन आहे, मी व्यक्त झालेली आहे. आता यामध्ये कोण आहे, काय नाही, कोण इन्व्हॉल्व आहे, कोणाचा हात आहे, हे केवळ आणि केवळ तपास यंत्रणेलाच माहिती आहे. त्यामध्ये कुठलाही हस्तक्षेप मी करण्याचं कारण नाही. एवढं मात्र नक्की सांगते की ज्या मुलांनी ही हत्या केलेली आहे त्या मुलांच्या मुळे समस्त राज्यातील समाज ज्यांचा काहीही दोष नाही तो सुद्धा मान खाली घालून गंभीरपणे वावरत आहे. खरं तर त्या समाजाची जी मुलं आणि ज्याची हत्या झाली त्याची एवढी निर्घृण हत्या झाली त्यामुळे तो समाज एका आक्रोशात वावरत आहे. खरं तर समाज आणि जात याच्यावर बोलायची गरज नाही, पण आता परिस्थिती अशी आहे, प्रत्येक गोष्ट जातीवर जाते. गुन्हेगाराला कुठलीही जात नसते, अमानुषपणे कोणाला निर्दयीपणे संपवणाऱ्याला कुठलीही जात नसते आणि त्याच्यावर एक निर्णय घेणाऱ्या राज्यकर्त्याला सुद्धा जात नसली पाहिजे. जेव्हा या खुर्चीवर आम्ही बसलो, मी बसले, तेव्हा मी एक शपथ घेतलेली आहे, आमदारकीची शपथ घेतलेली आहे. कुठलाही ममत्व भाव न बाळगता, कोणाविषयी कसलाही आकस किंवा द्वेष न बाळगता काम करायला पाहिजे, यावर मी ठाम आहे. संतोष देशमुखांच्या झालेल्या निर्घृण हत्येवर निषेध व्यक्त करताना मी मनापासून क्षमा मागते त्याच्या आईची, कारण ज्या मुलांनी ही निर्घृण हत्या केली आहे ते माझ्या पदरात असते, माझ्या पोटचे असते तरी मी हेच म्हणले असते की त्यांना कडक शासन करा. याच्या पलीकडे कोणताही राजकीय नेता, एखादं व्यक्तिमत्व कोणीही भाष्य करू शकणार नाही. आज अजून एक तुमचा एकदम उतावळेपणा येतोय की मी काय गंभीर बोलते याच्याकडे दुर्लक्ष करू, तर धनंजय मुंडेंचा राजीनामा झालाय, मी त्याचंही स्वागत करते. हा राजीनामा फार आधी व्हायला पाहिजे होता, हा राजीनामापेक्षा शपथच नाही व्हायला पाहिजे होती, तर या सगळ्या गोष्टींना पुढच्या भोगांना कदाचित सामोरं जावं लागलं नसतं. घेणाऱ्यांनी सुद्धा आधी घ्यायला पाहिजे होता, धनंजयनी सुद्धा आधी राहायला पाहिजे होता. या सगळ्या वेदनांपासून कदाचित गरिमामय त्याला एक मार्ग मिळाला असता. त्यांनी सांगितलं असेल, मला माहित नाही त्यांचं स्टेटमेंट काय आहे, मी त्याच्यापेक्षा लहान बहीण आहे आणि बहीण असली तरी आम्ही वेगळ्या वेगळ्या पक्षात काम केलं होतं, पण कोणत्याही आईला, बहिणीला, परिवाराला वाटत नाही आपल्या परिवाराच्या सदस्याला या दुःखातून जावं लागेल. पण जेव्हा आपण खुर्चीवर बसून विचार करत असतो तेव्हा आपण राज्याच्या प्रत्येकाचा सारखा विचार केला पाहिजे. त्या पोराच्या परिवाराच्या, त्याच्या जीवाच्या वेदनांपुढे हे काहीही मोठा निर्णय नाही. त्यांनी तो घेतलाय, ते योग्यच केलेला आहे.
मला वाटतं देर आहे दुरुस्त आहे.
धनंजय मुंडे.